समृद्धी महामार्गाने गांजाची तस्करी करणारी टोळी नाशिकच्या ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून 121 किलो 429 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील राज्य व राष्ट्रीय महामार्गावरून अंमली पदार्थ गांजाची होणारी अवैध तस्करी रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आदेश पारित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने समृद्धी महामार्गावर शिवडे, तालुका सिन्नर परिसरात सापळा रचून अवैध तस्करी करणारे दोन चारचाकी वाहनांवर छापा टाकून सुमारे 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त केला आहे. या कारवाईत सुमारे 36,29,580 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
स्विफ्ट डिझायर या दोन वाहनं त्या ठिकाणी मिळाली. स्विफ्ट डिझायर जी व्हाईट कलरची होती, त्यांनी युटर्न करून नागपूरच्या दिशेने परत जात असताना टोल नाक्यावर त्याला पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे होंडा अमेज जी गाडी आहे ती मुंबईकडच्या साईडला जाताना शिवदे फाट्यावर त्या ठिकाणी त्याला पकडण्यामध्ये यश मिळालं. परंतु ती गाडी पकडण्यापूर्वी त्यातला जो ड्रायव्हर होता किंवा व्यक्ती होता, त्यांनी जंगलाचा फायदा घेऊन जंगलामध्ये उडी मारून ती गाडी तिथं त्याच ठिकाणी ठेवून निघून गेला होता. या बाबतीमध्ये तीन आरोपी अटक केलेले आहेत. त्या तीन आरोपीकडून 121 किलो 429 ग्रॅम वजनाचा गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. याची किंमत साधारणतः 24,28,000 आहे आणि दोन वाहनासह एकंदरीत 36,29,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. याबाबतचे तीन आरोपी ताब्यात आहेत. चौथा आरोपी जो फरार झालेला आहे तो या ठिकाणचा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यावर साधारणतः 11 गुन्हे वेगवेगळ्या कलमाखाली सिरियस प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. त्यामधला दुसरा आरोपी जो पकडलेला आहे त्याच्यावर सुद्धा अत्यंत गंभीर गुन्हे हे अहिल्यानगर आणि इतर जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत.
या कारवाईत संशयित भारत चव्हाण, तुषार काळे, संदीप भालेराव, सुनील अर्नार्थे या चौघांना अटक करण्यात आली आहे. त्यांना आज न्यायालयात हजर केला असता 16 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील संशयित आरोपी सुनील अनार्य हा नाशिक शहरातील कुख्यात टिप्पर गँगचा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी नाशिक शहरातील अंबड, सातपूर, सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मोक्का, घरफोडी, चोरी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. गुड्डू शेख, Disha News, Nashik.